माझं नाव ममता उईके, मी पब्लिक हेल्थ नर्स आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तिथून प्रतिनिधित्व करत आहे. आज आपली संकल्प पदयात्रा ही नागपूरवरून निघालेली आहे आणि नांदेडला स्टे आहे. तर मला आपल्या सरकारला हे सांगायचं आहे, ज्याप्रमाणे आमदार खासदार यांना 5 वर्ष सर्व्हिस करून त्यांची सर्व्हिस असूनही त्यांना ओल्ड पेन्शन मिळते, पण आम्ही वयाच्या 58व्या वर्षापर्यंत आम्ही जॉब करतो, म्हणजे गव्हर्नमेंटला आपण सेवा देतो, पण आम्हाला पेन्शन ही स्कीम नाही. त्यामुळे आम्हाला जुनीच पेन्शन लागू करावी अशी मला ह्या शासनाला सांगावंसं वाटतं. आणि जोपर्यंत आम्हाला पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही राजकारण्यांना म्हणजे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही कुणाला मतदान करणार नाही. वोट फॉर OPS हेच आमचं फक्त नारा राहणार आहे.